सो नमस्कार मंडळी, welcome back to channel. आज गणपती बाप्पाचा दिवस चौथा, तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, काल पाऊस होता खूप आणि आज ऊन आहे. तर तुम्हाला आज च्या व्लॉगमध्ये स्वागत करतो तुम्हाला सर्वांचं. तर मस्तपैकी बघू शकता निसर्ग हिरवागार झाला आहे आणि ऊन पण मजबूत पडतं आहे आणि इथला व्ह्यू, सो व्ह्यू तुम्हाला दाखवतो आहे. मेन म्हणजे विषय असा आहे. तर बघूया आता आधी आपण या ब्लॉगला सुरुवात करूया. दुपारचे वाजले बारा साडेबारा आणि आता गणपती बाप्पाचे दर्शन घेऊ आपल्या वाडीतले. सो बघूया गणपती बाप्पाचे आपल्या दर्शन घेऊ, म्हणजे आपल्या आपल्या गा गावातील तुम्हाला आमच्या गावात नेतो गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला. तर प्रत्येक घरामध्ये जाऊ आणि बाप्पाचे दर्शन घेऊ. सो चला आपण व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहू. आणि आमचा गावचा परिसर बघा, व्ह्यू एकदम भारीच आहे. तुम्हाला एकाना बी दाखवतो. असं भारी असं व्ह्यू आहे, पूर्ण हिरवं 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 आहे आणि शांतता आहे पूर्ण. आज मी बाहेर पडलो आहे कारण काल पाऊस होता, इच्छाच नव्हती बाहेर पडायची, खूप पाऊस होता, कंटिन्यू पडत होता. आणि बघूया आज काय होतंय. बारा गणपती बाप्पा आपल्या असतात गावामध्ये आणि गौराई पण असतात, तीन चार गौराई. ते गौराईचं आगमन उद्या होईल I think रविवारी. पण यावेळी सात दिवस बाप्पाचं आगमन आहे. सो मंडळी, आता आपण जाऊया पहिल्या घरामध्ये. तो मंदिराच्या इथून आपण स्टार्ट करतोय आणि आता इकडे जाऊ डायरेक्ट. सो घरामध्ये तर कोण नाही आहे, गाणे वगैरे लावलेत आणि हा व्ह्यू. त्याच्यामुळे घरामध्ये गेलो होतो, गावामध्ये कोण नाही, पोरं कुठे गेलेत काय माहीत, झोपतात रात्रभर जागरण करून. काल पण चार वाजले, सहा सहापर्यंत पोरं होती. तर आपण इकडे जाऊ. आणि गणपती बाप्पाचं आगमन झालं आज चौथा दिवस. हो ना, बनवू थांब. आणि हा जायदा बघा भाई, याचा विषय खोला टाटूवाला आहे, बादशाह ऑन फायर आहे. तर आपण तिसऱ्या घरात जाऊया. ओके. आणि बाप्पाची मूर्ती बघू शकता.
व्ह्यू बघा तुम्ही. तर आता आपण जाऊया पुढे. कातलावर आलोय, हा कातलाचा एरिया आहे. इकडे म्हणजे कुठं कातल वगैरे म्हणून कातलाचा एरिया बोलतात असं आहे. तर बघूया इथे व्ह्यू, घर बिर बघू शकता आमच्या गावातले. विषय खोल आहे आणि आपल्यासोबत बाबू शेठ आहे, म्हणजे काय टेन्शन नाही. आद्या
गेलाय तू
काय बोलतोयस? आज जरा मस्तपैकी ऊन टाकलंय, आज शांत आहे सगळीकडं. भाऊंकडे जाऊ आपण. आणि आता बाबू लाईट लाव दोन मिनटं. आणि बाप्पा ची मूर्ती बघू शकता तुम्ही. आणि आता आपण आलोय चौ चार नंबर घरामध्ये, म्हणजे जाते बारा गणपती असतात आपल्याकडे. तर आता आपण जाऊ ह्या घरामध्ये. तो मंडळी आता आपण इकडे जाऊ पाच नंबर गणपती बाप्पाच्या घरामध्ये. पाच नंबर म्हणजे फिफ्थ, फिफ्थ नाही, फाय, पाच नाही, फाईव्ह, फाईव्ह एक म्हणजे लँग्वेज आहे बाय. म्हणजे विशाल भाऊकडे आज मिसळ पाव आहे. तो आता आपण
बाबूच आहे ना.
आणि आपण इथं दर्शन घेऊया बाप्पाचे.
निघाल का?
बाबूचा आहे बाबूचा.
सुंदर अशी मूर्ती आहे बाप्पाची मुष्कावरती. सहा नंबर घरामध्ये आलो आपण, बाप्पाची मूर्ती बघू शकता तुम्ही, मातीची आहे पूर्ण. तर आता आपण जाऊया तेजूभाऊकडे. तर बघूया गाणी वगैरे लावले, गणपती जोरदार आहे सगळीकडे. आणि स्वरा स्वरा घाबरली. तर बाप्पाचे दर्शन घेऊया. सुंदर अशी बाप्पाची मूर्ती आहे.
तर आता आपण जाऊया ह्या घरामध्ये. व्ह्यू बघा घरचा, भारी असं जुन्या टाईपचं घर आहे. म्हणजे ओटी वगैरे जुन्याचे घरं असतात, ओटी बाहेर तुम्हाला दाखवतो आज जाऊन. तसं आज क्लायमेट खूप शांत आणि गरम आहे थोडं. ए तुझं काय चालू आहे? काय दोघी बसलात? तू नाव काय? हे काय आहे तुझं? काय दात दाखव, दात पाहिजे तुझे, मला आवडले. आणि आता आपण अरे काय आता उठलास? गणपती बाप्पा मोरया. पण बोलत नाही हो, रागाचा वाटतं.
बस ना. हे असं नव्हतं, ते इकडं आल्यावर केलंय ते.
सुंदर अशी मूर्ती आहे बाप्पाची विठ्ठलाच्या रूपामध्ये. आणि आपली मंगलताई हाय कर, ताई हाय कर, ताईने हाय केलंय.
तुम्ही बेसव ना.
तर आता आपण शेवटचे चार घर राहिले तिकडे जाऊया. तो आता आपण डायरेक्ट ह्या घरी जाऊया, पण आपलंच घर आहे. तो मित्र आलेला चिराग, आत्ताच येऊन गेला. आणि बाप्पाची मूर्ती बघू शकता. आपण जाऊया निकिता ताईकडे. हो निकिता ताई आपल्याला काय येते खायला बघूया. ती आले तिकडे खाते काय तरी, नुसती नुसती चरत नुसती चरत असतं. तिचं तोंड कधी शांत नाही, दाताला तार लावल्यानंतर तरी काय ना काहीतरी खात असतं. <laughs> ती बघा तरी तिथं चालूच आहे रवंत. ही आपली ऋतिका ताई आणि ही निकिता ताई. ताई नाही तर व्हिडिओमध्ये ताई बोलते, बाकी मी नाही रिस्पेक्ट देत. काय ताई बरोबर ना? आणि बाप्पाची मूर्ती बघू शकता तुम्ही.
संपल्यावर आला.
तू कधी भरला असलं बोलतो हा आला धर घे. बघा कसले फुल लावले. ते कोणते फुलं आहेत का सांग, तुला नाव माहिती आहेत का मला सांग. तू कोकणातली ना?
हा माहिती.
तू मला तू कोकणातली ना, सांग नाही नाव.
या फुलाचं नाव विसरली मी.
आईच्या गावात भेंडीची फुलं बोलताय.
भेंडी.
थांबा, काकी कुठे आहेत?
भेंडी आहे ती भेंडी.
काकी
मग मी माझ्यावरती चढले.
काय नाही, हे बघा ना फुलांची नावं नाही माहित मला पण नाही माहित तसं.
काय आहे फुलाचं नाव काय आहे? भेंडीचं फुल.
भेंडीचं फुल, भेंडीचं फुल आहे ते, दुसरं नाव आहे, दुसरं नाव आहे.
हा मग? हा हा कुठला फुल आहे? भेंडीचं फुल.
काकी हा फुल कोणता आहे?
हा बघ.
नाही, हा.
भेंडी, पिवळा पिवळा.
लहान भेंडी.
म्हणजे आम्ही येडे.
दोन घर राहिले ते घेऊ आणि मग पुढच्या पुढे बघू. विषय असाच आहे. तर बघूया आता कुठे जाऊ आपण. पियुषकडं. पियुष लाजला लगेच. गणपती बाप्पा. आका रागात बघतो मारल बिदर मला.
आणि असं डोंगर आहे ना,
पियुषचा डेकोरेशन बघा एकदम पद्धतशीर.
आम्हाला पण जायला भेटलं. त्या दिवशी आम्ही गेलो ना, रात्री गेलो आम्ही तिथं घरी, सर्व गर्दी होती.
पियुषचा फुल पडला.
वर हॉस्पिटलला नेलं, मेमनच्या इथं नेलं, मग आम्ही डायरेक्ट हॉस्पिटलला गेलो.
आवाज नाही तुझा काय तू बोलती घे आणि तू बोलती घे.
मग सर्व होते तिथं, दत्ता बित्ता सर्व होते.
पियुषला पण दाखव.
हा हा पियुष, पियुषचा गणपती आणि पियुषची आत्या आणि पियुषची आजी आणि हा आपला बाबू.
मग तो पण माहिती कसा पडला, महादेवची पोरीने, महादेवच्या पोरीने सोनालीच्या नवऱ्याला
तुला काय व्हिडिओ कॉल?
अरे व्हिडिओ हाय कर.
तो कोण हाय पण?
या या काकी पडली. मग सोनालीच्या नवरा आला.
मैत्रीण आहे माझी.
हो काय मग हाय करते.
अच्छा,
मोबाईल सगळे सगळे मोबाईल.
मग आता आत्याला फेमस करा का आत्या?
ए, मोबाईल मी शिवी दिली तर
दे शिवी, काय नाही, शिवी येतात सगळीच. काय बरोबर ना?
काढलं लय भारी केलं काम पटकन.
जायचे काय तुझा?
हा काय बोललीस <laughs> आता? काय बोललीस? तो आता हमरा बाकी है शेवट का घर, हम जाते हैं घर इसको लेके. तो बघूया हमारे घर में जाना पड़ेगा. बच्ची के दिल में वड़ा पाव. और यहाँ पे हमारी कुतरी योगा कर रही है. भाई, इधर से उठना भाई, इधर क्या बैठा है? और इधर का व्यू बघू शकता तुम्ही. आणि का काय बोलते, बरे आहे ना? कधी आलीस? आजच आलीस, धन्यवाद.
अगं बाई दीदी, टॉवेल विचार.
आणि आमच्या घरची मूर्ती. हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला गावच्या दर्शनाचा? आणि सो तुम्हाला पण खूप साऱ्या शुभेच्छा गणपतीच्या. तर मंडळी, हा ब्लॉग इथंच संपवतो. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, पाऊस पडला दुपारी, मस्तपैकी ऊन होता, पाऊस पडला. व्हिडिओ जायचा प्लॅन होता, पण काय पाऊस पडला तर इच्छाच आहे, बाहेर बाहेरच नाही गेलो. सो मंडळी, हा ब्लॉग इथेच एंड करू. लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.